नमस्कार मंडळी, महापालिकेच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत आणि अशा वेळेस उबाठा सेनेने एक चांगला फुलटॉस अर्थातच शिवसेना म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेला दिलेला आहे. आता हा फुलटॉस शिंदे यांची शिवसेना कशी टोलावते यावर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक किती चुरशीची होणार हे सिद्ध होणार आहे. अगदी काल परवाला बोलताना sanjayraut यांनी माननीय दिघे साहेबांच्या विरोधात एक वक्तव्य केलं. आनंद दिघे हे साधे जिल्हा प्रमुख होते, त्यांचा फोटो शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत कशाला असं sanjayraut म्हणाले आणि त्यानंतर एकच वादळ उठलं. दिघे यांचं काय वर्चस्व होतं हे ठाणेकर जाणतात. ठाणे जिल्ह्यामध्ये आनंद दिघे हे प्रचंड लोकप्रिय होते आणि शिवसेना तिथे रुजवण्यात आनंद दिघे यांची भूमिका ही फार महत्वाची भूमिका होती आणि त्यातून त्यांनी ठाण्यात आपलं एक राजकीय वर्चस्व निर्माण केलं होतं. जसं ठाणे जिल्ह्यातही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानलं जायचं, तसंच आनंद दिघेंना देखील तेवढंच त्याच तोलाचं मानलं जायचं आणि त्यामुळे ठाणे जिल्ह्यात आनंद दिघे यांच्याबद्दलच्या भावना या हळव्या आहेत आणि अशा आनंद दिघे यांना ते एक साधे जिल्हा प्रमुख होते असं sanjayraut ज्यावेळेस बोलले त्यावेळेस त्यांनी ठाणेकरांच्या भावनेला कुठेतरी ठेच पोचवली. आनंद दिघे यांना बरोबरीचं स्थान बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबरीचं स्थान जाहिरातीत दिलं, यात वावगं असं काय होतं? कारण ठाण्यातील व्यक्ती जी शिवसेनेला मानते ती अर्थातच आनंद दिघे यांच्यामुळे शिवसेनेत आली होती किंवा शिवसेनेची मतदार झाली होती आणि त्यामुळे बाळासाहेबांचं स्थान तर अटळ आहेच, पण त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यासाठी आनंद दिघे यांचं स्थानही तितकंच अटळ आहे. तुम्हाला गंमत वाटेल, पण मला एका व्यक्तीने जे सांगितलं ते सांगतो. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आनंद दिघेंना सांगितलं होतं की तुम्ही नेते व्हा, शिवसेनेचे नेते व्हा, पण आनंद दिघेंनी ते मान्य केलं नाही. ते म्हणाले की मला ठाण्याचा प्रमुखच राहू दे आणि आनंद दिघे हे ठाणे शिवसेना प्रमुख असं असं पद लावायचं.
मंडळी, आनंद दिघेंना नेता होण्यात काहीही स्वारस्य नव्हतं. त्यांना ठाणे बद्दल का असेना, आपण ठाणे जिल्हा प्रमुख आहोत यातच आनंद होता. आणि ठाणे जिल्हा प्रमुख किंवा ठाणे प्रमुख, शिवसेना ठाणे प्रमुख हीच त्यांची खऱ्या अर्थाने पत होती. आणि ठाण्यातली व्यक्ती, ठाण्यात अगदी गावखेड्यातही आनंद दिघे यांना मानलं जायचं. आता प्रत्येकाने आनंद दिघे यांच्यावर आलेला चित्रपट पाहिलेला आहे आणि त्यामुळे आनंद दिघे यांनी काय काम केलं हे सगळ्यांना माहिती आहे. अशा वेळेस आनंद दिघे जो ठाणेकरांचा हळवा कप्पा आहे त्या त्याला ठेच पोचवण्याचं खरं म्हणजे काही कारण नव्हतं, पण ठर ते ठरले sanjayraut. आणि sanjayraut यांनी अशा प्रकारे अनेक वेळा उबाठा सेनेला अडचणीत आणलेलं आहे. यावेळेसही आनंद दिघे यांच्याबद्दल बोलायची काही गरज नव्हती, पण sanjayraut बोलले आणि आता हा ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत एक वेगळा आणि महत्वाचा मुद्दा त्यांनी शिंदे यांच्या शिवसेनेला देऊन टाकलेला आहे. यावरून शिंदे यांची शिवसेना निवडणूक प्रचारादरम्यान रान उठवणार एवढं नक्की. आताच उबाठा सेनेमध्ये चलबिचल सुरू झालेली आहे. sanjayraut यांचा आनंद दिघे यांचा अवमान करण्याचा कोणताही हेतू नव्हता असं स्पष्टीकरण उबाठा सेनेकडून दिलं जात आहे. आणि इथेच लक्षात येतं की sanjayraut यांनी उबाठा सेनेला आपल्या बडबडीतून पुन्हा एकदा गोत्यात आणलेलं आहे. sanjayraut अशा प्रकारे बोलतात आणि ते आपल्याच पक्षाला गोत्यात आणतात हे काही नवल नाहीये, नवल नाहीये, कारण त्यानंतर स्पष्टीकरण देत फिरावं लागतं अर्थातच उबाठा सेनेला. तसे sanjayraut रोज काही ना काहीतरी बडबडत असतात, पण प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण उबाठा सेनेकडून दिलं जात नाही. यावेळेस मात्र आनंद दिघे यांच्याबद्दल sanjayraut जे बोलले त्याचं स्पष्टीकरण आता उबाठा सेनेला द्यावं लागतंय आणि त्यासाठी उबाठा सेनेचे अन्य नेते हे पुढे येत आहेत. आनंद दिघेंचा अवमान करण्याचा हेतू नाहीये असं म्हटलं जात आहे. इथेच लक्षात येतं की उबाठा सेनेलाही आता हे कळलंय की आपण ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर फुलटॉस शिंदे यांच्या शिवसेनेला दिलेला आहे आणि हा फुलटॉस आता शिंदे यांची शिवसेना टोलावणार यात कोणतीही शंका नाहीये.
आनंद दिघे हे ठाणेकरांसाठी, अर्थातच eknathshinde जे आता शिवसेनेचे प्रमुख आहेत त्यांच्यासाठी फार महत्वाचे आहेत. eknathshinde स्वतः सांगतात की मी त्यांचा शिष्य आहे. अशा वेळेस आनंद दिघेंबद्दल केलं गेलेलं हे वक्तव्य हे प्रत्यक्षात उबाठा सेनेला अडचणीत आणणार आहे, अडचणीत आणणार आहे मित्रांनो. आनंद दिघे जिल्हा प्रमुख, ठाणे जिल्हा प्रमुख असं पद लावतात, याबद्दल खुद्द बाळासाहेब ठाकरे यांनाही आक्षेप होता. त्यांनी अनेक वेळा आनंद दिघेंना सांगितलं होतं की तुम्ही नेते व्हा, पण आनंद दिघे यांनी ते स्वीकारलं नाही. त्यांना आपलं ठाणं हे प्राणापेक्षा प्रिय होतं आणि ठाण्याच्या जनतेसाठी त्यांनी आपलं आयुष्य वेचलं. त्या आनंद दिघेंचा अवमान ठाणेकर जनता सहन करेल का? नक्कीच नाही. असो, या हे अर्थातच उबाठा सेनेच्या नेतृत्वाला कळत नाही की आपण sanjayraut यांना किती मोकळीक द्यावी, हे त्यांना कळत नाही. आणि त्यामुळे sanjayrautही उबाठा सेनेला जिथे शक्य होईल तिथे अडचणीत आणत असतात. तसंच त्यांनी याही वेळा उबाठा सेनेला चांगलंच अडचणीत आणलेलं आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.